जी मराठीवरील तुला शिकवीन चांगलाच धडा ह्या मालिकेतील नव्या ट्विस्टची सध्या सर्वत्र चर्चा सुरू आहे अक्षरा अधिपतीच्या जोडीला प्रेक्षकांनी अल्पावधीतच भरभरून प्रतिसाद दिला त्यामुळे येणाऱ्या प्रत्येक भागात नवीन काय पाहायला मिळणार याबद्दल प्रेक्षकांच्या मनात उत्सुकता निर्माण झालेली असते मालिकेच्या कथानकानुसार गेली अनेक वर्ष अधिपतीचे वडील चार वाच साजारी असतात त्यांना व्यवस्थित बोलताही येत नसतं आपल्या सासऱ्यांना या आजारापासून बाहेर काढण्यासाठी अक्षरा खूप प्रयत्न करत असते भुवनेश्वरी व अधिपतीचा विरोध पत्करून अक्षरा चारोहसला बरं करण्यासाठी धडपडत करत असते शेवटी आजच्या भागात चारहनची वाचा परत असल्याचं पाहायला मिळालं इंजेक्शनच्या डोसमुळे अक्षराचे सासरे बरे होतात नायिका देवीची प्रार्थना करत असताना ते तथा तुम्हाला सुनेला आशीर्वाद देतात आजारपणातून बाहेर काढल्याबद्दल चारू अक्षराचे मनापासून आभार मानतो तसेच या घरावर सर्वात मोठा अधिकार माझा आहे असे तो सुनेला सांगतो शाहरुख आपल्या सुनेसमोर भुवनेश्वरीच्या भूतकाळाबद्दल खुलासा करणार आहे मालिकेच्या नव्या प्रोमो तो अक्षराची स्पष्टपणे बोलत असल्याचं पाहायला मिळत आहे भुवनेश्वरी खरी कोण आहे याचं गुपित चारुहान सुनेला सांगणार आहे आता भुवनेश्वरी ही चारुहासची खरी पत्नी नसून तिने त्याच्या पत्नीची जागा कशी बळकावली हे रहस्य चारुहासला अक्षराला सांगायचं असतं काही दिवसांपूर्वीच्या भागात भुवनेश्वरी आपण ह्या घरात पंचवीस वर्षे संसार केल्याचं सांगत होती यावेळी वय असल्याने संसार तीस वर्ष असेल असं तिच्या लक्षात आणून दिलं होतं चारुहास हा भुवनेश्वरीचा संपूर्ण खोटेपणा उघड करेल का भविष्यात अधिपती अक्षराला समजून घेईल की नाही हा संपूर्ण सिक्वेन्स पाहण्यासाठी प्रेक्षकांच्या मनात उत्सुकता निर्माण झाली आहे